आज तर तिसऱ्यांदा लाईट गेली, आता आलेली आहे. मला अजून दीड हजार प्लेट तयार करायचे आहेत, तर मी आता ते आल्यावरती शक्यता तयार करणार आहे. आणि थोडेसे सर्कल कटिंग राहिले ते पेपरमधले, ते पण कट करून घ्यायचे आहेत. आता मी ओमाला सोडून येते, जास्त काही लांब शाळा नाही त्याची, इथंच आहे जवळपास, इथं जवळपास आहे. आणि आपले इन्क्वायरीसाठी फोन चालू आहेत, पण मोबाईल चार्जिंग नाही आहे आता सध्या, त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही. मी हे भरपूर प्लेट्स वगैरे जे आहेत ना, हे इथं भिंतीला चिटकवल्या होत्या, पण त्या आता बऱ्यापैकी खराब झालेल्या आहेत आणि थोड्याशा वाकड्या पण झालेल्या आहेत. तर आता पूर्ण परत मला हे डेकोरेट करावं लागणार आहे. खूप हे झालेले आहे. इथं बघा पत्रवळी ही प्ल पत्रवळी ही पत्रवळी आहे. त्यानंतर इथं दोन तीन साईजच्या प्लेट्स लावलेल्या आहेत. हे जे सगळे आहेत ना, हे मी यासाठी लावलेलं आहे. इथं ग्रीन कलरची पत्रवळी हे मी यासाठी लावलेलं आहे, कारण कोणीही इन्क्वायरीसाठी आलं तर त्यांना दिसायला हवं की ह्या मशीनमध्ये डायरेक्टली हे सगळे तयार होतात, म्हणून मग मी त्या सगळ्या प्लेट्स तिथे लावून दिलेले आहे. बऱ्यापैकी पडल्यात आता तिथून खाली, ते बघा तिथं दिसते ना स्टिकिंग, ते त्या पडल्यात आता. ती भिंत पण खराब झाली थोडीशी, ते स्टिकिंग चिटको चिटकू. असो, चला बॅग घे ना, घे, हलकी आहे, अडकून घ्यायची खांद्यावरती, घे ना, काय घे ना, ये लवकर. चला भेटूया आपण.
ते आणायला पाहिजे होतं लेडीजसाठी, पण दिसतं ना आपल्याला.
कलर छान आहे ना?
हा, लय डार्क आहे पण.
हा,
डार्क आहे. हे एल आहे, माझं एक्सेल आहे.
तो पण कलर छान आहे, त्यांच्या हातात आहे तो.
हा बा, हा बघितला, पण मला कपडा नाही आवडला.
हा
कपडा जरा हे वाटला, असं धुवून खराब होईल.
साडी घेणार आहे का ते?
एक्सेल
तर माझ्या साड्या बघून माझ्या मैत्रिणीला वगैरे पण साड्या घ्यायच्या होत्या. मी तारीफच एवढी केली होती की त्या म्हणाल्या चल चल पटकन आपण जाऊ तिथे शॉपमध्ये. तर हे आहे फेमस जय हिंद मिल, तुम्ही इंस्टाग्रामवरती बघून घ्या, खूप ट्रेंडिंग शॉप आहे आणि यांच्या रील्स खूप व्हायरल होतात. साड्या पण खूप स्वस्त किमतीमध्ये आणि रोज रोज ऑफर्स काढत राहतात ते प्रत्येक साडीवरती. तर आत्ता मैत्रिणीला साडी घ्यायची होती, माझी जी तक्षशिला पैठणी आहे ना ती बघूनच ती म्हणाली की चल मला पण दोन तीन साड्या घ्यायच्या आहे महालक्ष्म्यांसाठी, मग आपण तिथेच जाऊया. आणि छान सुंदर सुंदर साड्या होत्या तिथे, तर आम्ही तिथेच आलेलो. तर मला ना एक ड्रेस खूप आवडलेला, म्हणजे बाटिकमधलं जे नवीन ड्रेस आहे ना त्याच्यावरती ऑफर काढली होती त्यांनी, चारशे रुपयाला ड्रेस आहे विथ ओढणी. तर इतका कम्फर्टेबल ड्रेस आहे ना. या आधीचा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये मी तो ड्रेस घातलेला आहे, तर तुम्ही बघून घ्या. फक्त चारशे रुपयाला ड्रेस आहे आणि कलर ऑप्शन होते त्याच्यामध्ये चार, पण मी येल्लो कलर घेतला कारण की बऱ्याच दिवसाचा मी येल्लो कलरचा ड्रेसच घातला नव्हता आणि मला पाहिजे तसा ड्रेस कुर्ती मिळालीसुद्धा नव्हती, होती तर जास्त रेंजमध्ये, मला डेली वेअरसाठी पाहिजे होता, सहाशे सातशे आठशे असेच होते, त्यामुळे मग मला डेली वेअरमध्ये तर इथं मला भेटून गेला.
त्यानंतर तिने पण पर्पल कलरचा घेतलेला आहे. इतकं सुंदर आहे ना. आणि चारशे रुपयाचा. तसं तर कुर्ती घ्यायला घेतली ना मी तर माझी कुर्तीच पाचशे सहाशे रुपयाची असते, पण पूर्ण ड्रेस जर मिळाला ना चारशे रुपयाचा तर खूप भारी होऊन गेलं. मग नंतर आम्ही इथं आलो साड्या बघण्यासाठी. तिला साड्या घ्यायच्या होत्या. खरं तर मी तिच्यासोबत आले होते आणि तिला महालक्ष्म्यांसाठी साड्या घ्यायच्या होत्या. तर अशा प्रकारे नारायणपेठ वगैरे, त्यानंतर तक्षशिला पैठणी ही कॉटनची, या साडीचं नाव काय मी विसरून गेले, पण ही साडी पण मला घ्यायची आहे, मी घेणार आहे पण थोड्या दिवसानंतर, कारण की बऱ्याच दिवसाची इच्छा आहे. त्यानंतर जी ट्रेंडिंग चालणारी साडी आहे नारायणपेठ, नारायणपेठ जी आहे ना, ट्रेंडिंग चिकू कलर जो चालतो ना ती साडी आहे. तर ती साडी म्हणजे इतक्या जणांनी बुकिंग केली होती ना, तुम्हाला सांगते, खूप जण तर रिटर्न गेले त्या साडी, म्हणजे ती साडीची जी त्या साडीचा जो स्टॉक आहे ना तो अवेलेबलच न होत नव्हता, म्हणजे राहतच नव्हता, लगेच लगेच स्टॉक आउट होत होता. तर आमच्या ताई मोठ्या जाऊबाई आहेत ना, त्यासुद्धा दोन वेळा गेल्या पण त्यांना नंतर मिळाले नाही, पण आता त्या घेऊन आल्यात वाटतं. म्हणजे हा व्हिडिओ थोडासा लेट पोस्ट होतोय त्यामुळे मी सांगते. त्यानंतर हे तक्षशिला साडीमधले कलर्स आहेत, भरपूर कलर ऑप्शन आहे यामध्ये. वाईन कलर, ब्लू कलर, त्यानंतर mehndi colour, maroon colour, red colour, peach colour, green colour, खूप कलर खूप कलर म्हणजे तुम्हाला सांगते बारा पंधरा कलर तरी असतीलच. आणि इतके सुंदर सुंदर साड्या दिसत होत्या ना, खूप छान वाटत होत्या. आणि तक्षशिला पैठणी तर इतकी व्हायरल झाली ना, भरपूर महिलांच्या अंगावरती पाहिलेली आहे आणि खूप कमी किमतीमध्ये. तर तिला महालक्ष्मींसाठी साड्या घ्यायच्या होत्या, तर आम्ही दोघी तिघीसुद्धा गेलो होतो. तर तेव्हासुद्धा पाच हजाराची खरेदी झाली आणि तिने पण बॅग फ्री घेतली. तर इथे ऑफर्स पण असतात. पंधरा हजाराची खरेदी सॉरी पंधराशेची खरेदी केल्यावरती हार फ्री, त्यानंतर पाच हजाराची जर खरेदी केली तर ते ट्रॅव्हलिंग बॅग आहे ना, मी जी आणलेली आहे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेलं आहे, तर आम्हालासुद्धा फ्री मिळाली होती. आणि ही चिकू कलरची ट्रेंडिंग साडी जी नारायणपेठ आहे ना ती ओपन करून दाखवली त्यांनी, म्हणजे की थोडीशीच ओपन करून दाखवतात, ते पूर्ण घडी ओपन करत नाहीत कारण की तिथं कस्टमर भरपूर असतात, तर नॉर्मल ओपन करून दाखवतात. ब्लाऊज पीस वगैरे दाखवलं त्यांनी कशा प्रकारचं आहे ते. साडी खूप सुंदर आहे, ट्रेंडिंगमध्ये चालणारा कलर होता चिकू कलर, आणि मी त्यातला येल्लो कलर घेतलेला आहे. येल्लो आणि मोरपंखी कॉम्बिनेशन आहे माझ्या साडीचं. तर हा असा सगळा दिवस गेला. त्यानंतर मग घरी आल्यावरती माझं काम चालू होतं, म्हणजे मला कोटेशन वगैरे पाठवायचं होतं क्लायंटला, मशीनचं मला पाठवावं लागतं, ते ऑफिसचं काम असतं, तर कोटेशन वगैरे, त्यानंतर माहिती, व्हिडिओ. तर जो बाटिकचा ड्रेस आहे ना तो भरपूर जणांना आवडला, तुम्हाला सांगते. म्हणजे आजूबाजूच्या जे दोन तीन महिला आहेत ना, मैत्रिणी, महिलाच म्हणा, तर त्यांना खूप आवडला. आणि आता पावसाळ्यामध्ये ना तुम्हाला सांगते, म्हणजे चिखल वगैरे असतो ना, तर इझिली आता मी दोन तीन वेळा म्हणजे हे उडाले होते ना, चिखल उडाला होता, चालता चालता चपलेनं उडतात ना, तर दोन तीन वेळा मी तो वॉश केला.
मग त्याला डाग वगैरे राहत नाही आणि एकदम छान ड्रेस आहे, धुतला की जसाच्या तसाच राहतो तो. तर मी पर्सनली सांगेन की तो ड्रेस खूप सुंदर आहे आणि कमी किमतीमध्ये चारशे रुपयामध्ये तर चारशेच्या वरती तर कुर्तीच असतात माझ्या. दोनशे रुपयाला ती साधी कुर्ती तर मी घालतच नाही शक्यता, कारण लगेच कापड गोळा होऊन जातो, म्हणून चारशेच्या वरतीच असतात कुर्त्या. तर असा हा आजचा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि त्यानंतर आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ पूर्णच्या पूर्ण मी व्हॉइस ओव्हर करते का तर आजूबाजूचा आवाज वगैरे होता ना आणि गाण्यांचा आवाज होता त्यामध्ये, म्हणून मग पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ मी व्हॉइस ओव्हर करते आहे. यावेळेला थोडेसे लेट पोस्ट होत गेले व्हिडिओ, का तर मी एक दोन दिवस गावी होते आणि कामं पण मशीनची कामं पण बरीचशी चालू असतात, कंटिन्युअसली क्लायंटचे फोन चालू असतात इन्क्वायरीसाठी, म्हणून व्हिडिओ जरा लेट पोस्ट झाले, मागं पुढे झाले जरा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, कंटिन्युअसली नाही नाही राहिले. तर चला भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आत्ता सध्या पत्रवाळीच्या याची घाई असणार आहे ऑर्डरची, कारण की वारीची लगबग चालू होणार आहे ना, तर त्यामुळे पत्रवाळीची जी ऑर्डर आहे ती असणार आहे जास्त. चला मी थांबते आता, बाकी काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.